आलो बांधावर आलो होतं बघा आळींब, ते आळींब सापडलं. आजच्या लाईव्हमध्ये आहे बघा आळींब सापडलेलं मला ते. आणि मस्त असं धुवून घेतलं. धुतल्यानंतर ना तेल, जिरं, मोहरी, कांदा आणि टोमॅटो घालून हे शिजवलेलं आहे बघा. हे आहे आळींब. कोण कोण मशरूम म्हणतं, पण हे का नाही मशरूम म्हणजे ते कसं वेगळ्या प्रकारचं असतं, ते स्वतः म्हणजे तयार केलेलं असतं शेत जागेमध्ये. पण हे आहे ना, हे नैसर्गिक आळिंब आहे, नैसर्गिक आलेलं आळिंब आणि त्याची केलेली आहे मी भाजी. आता ते दाखवायला पण माझ्याकडे नाही काय, पण हे बघा हे आळिंबची केलेलं आहे भा भाजी. कारण आजच्या लाईव्हमध्ये आहे बघा, आज जी लाईव्ह घेतली मी हिरवा निसर्ग म्हणून, त्याच्यामध्ये ना ते आळिंब सापडलेलं आणि मला किती मुंग्या चावल्या ते पण त्याच्यामध्ये लई हाल झाले माझे ते आळींब घेता म्हणजे सापडल्यानंतर. नक्की रेसिपी टाकायला लागत होती, पण मी रेसिपी नाही टाकलेली. तरी आळींबची मस्त अशी छान प्रकारे केलेली आहे मी भाजी.